माजी मंत्री महादेव जानकर यांचा 57वा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. वावोशीत असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पार पडला वाढदिवस. राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी मंत्री, बहुजनांचे नेते महादेव जानकर यांचा 57वा वाढदिवस 19 एप्रिल रोजी वावोशी येथे पार पडला. खालापूर तालुक्यातील वावोशी येथील हरिओम मंगल कार्यालयात असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत नामदार नामदार महादेव जानकर यांचा वाढदिवस पार पडला. यावेळी त्यांना महाराष्ट्रातून असंख्य कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून त्यांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. राष्ट्रीय नायक महादेव जानकर यांनी गेल्या अनेक वर्षापासून राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना करून बहुजनांसाठी काम करत आहेत. त्यांनी अनेक वर्ष प्रस्थापितांविरोधात मोठा संघर्ष करून बहुजन समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. राष्ट्रीय समाज पक्षाला आणि महादेव जानकर यांना मानणारा मोठा वर्ग असून बहुजन समाज त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभा आहे. त्यांनी कधीही आपल्या घराचा विचार न करता आपल्या संपूर्ण आयुष्य बहुजन समाजासाठी अर्पण करून गोरगरीब दलितांना न्याय देण्याचा ते प्रयत्न करीत आहेत. अशा या लोकनेत्याचा वाढदिवस राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकारिणी सदस्य तथा राष्ट्रीय समाज पक्षाचे कोकणचे नेते भगवान ढेबे आणि रासपाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचा 57वा वाढदिवस मोठ्या उत्साहात केक कापून साजरा केला आहे. तर यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी महादेव जानकर यांना आर्थिक मदत देखील केली आहे. एवढ्या मोठ्या संख्येच्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत महादेव जानकर यांचा वाढदिवस साजरा होत असताना महादेव जानकर अक्षरशः भारावून गेले. या कार्यक्रमाला राष्ट्रीय समाज पक्षाचे माजी माजी राष्ट्रीय अध्यक्ष SL Akkisagar, केंद्रीय महासचिव कुमार सुशील, ज्येष्ठ नेते रामभाऊ आखाडे, महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य तथा रासप कोकणचे नेते भगवान ढेबे, महिला आघाडी रायगड जिल्हा अध्यक्षा मनीषाताई ठाकूर, रासपचे माजी प्रवक्ते TR Hande, Panvel तालुका महिला आघाडी अध्यक्षा ॲडव्होकेट अश्विनी पाटील, ॲडव्होकेट TR हांडे, पश्चिम महाराष्ट्र संघटक कालिदास गाडवे, लायन ग्रुप महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष बाळू फडके, कोयना नेते विठ्ठल मोरे, किसन मरागजे, धनगर समाजाचे नेते अनंता हिरवे, पेण तालुका धनगर समाज अध्यक्ष राजू आखाडे, माजी सरपंच मधुकर ढेबे, सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल आखाडे, सहज सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे, बिरसा ब्रिगेड रायगड जिल्हाध्यक्ष अनंता वाघमारे, तानाजी शिंदे, मुकेश भगत, नवनाथ पाटील, सिद्धेश ठाकूर ढेबे, अनंता ढेबे, जय ढेबे, विजय ढेबे, सामाजिक कार्यकर्ते शंकर मानकवळे, सरपंच रमेश पाटील, लक्ष्मण हिरवे, अरुण मोरे, जानू बर्गे, पांडू बर्गे, विठ्ठल बर्गे, दगडू बर्गे, बबन बर्गे, रघुनाथ हिरवे, सुरेश हिरवे, सुरेश ढेबे, उमेश पाटील, विश्वास सुतक, गजानन चंदने आदींसह अनेक महिला व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र न्यूज 9, खालापूर.
ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी महाराष्ट्र न्यूज 9ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तसंच आपल्या फेसबुक पेजला लाईक आणि शेअर करा.